नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी मोठी आणि एक अतिशय महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, की ज्या योजनेच्या अंतर्गत लाखो करोडो महिला लाभार्थ्यांना त्या ठिकाणी पात्र करण्यात आलेलं होतं आणि जे काही अगोदरच्या GRच्या निकषानुसार ज्या काही महिला अपात्र देखील त्यामध्ये करण्यात आलेल्या होत्या. आणि आता बऱ्याच योजना किंवा आता या योजनेच्या निकषामध्ये काही नवीन बदल झालेले आहेत का किंवा काही बदल करण्यात आलेले आहेत का, त्याबद्दल काही ऑफिशियल नोट, प्रेस नोट काही माहिती आहे का, अशा प्रकारच्या चर्चा या अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विचारले जात आहेत. तर मित्रांनो, न्यूज चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून असेल किंवा वर्तमानपत्रांच्या माध्यमातून असेल, या योजनेच्या संदर्भात रोज आपल्याला काही ना काहीतरी नवनवीन बातम्या त्या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्यामुळे साहजिकच ज्या काही महिला भगिनी आहेत तर त्यांच्यामध्ये किंवा ज्या काही महिला लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये एक संभ्रमाचं, एक गोंधळाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण होते. आणि अशा प्रकारचं काही नवीन परिपत्रक GR काढण्यात आलेलं आहे का किंवा काही ऑफिशियल बातमी आहे का किंवा काही महिलांना अपात्र केलं जाईल, तर हेच आपण समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, माझी ladki bahin yojana राबवण्यासाठी शेवटी काही GR त्या ठिकाणी काढण्यात आलेले होते. सुरुवातीला काही GR काढण्यात आलेले होते. त्यामध्ये पहिला GR 24 जून 2024 रोजी काढण्यात आला. त्यानंतर 3 जुलै 2024 रोजी 2 GR त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेले होते आणि 3 जुलै 2024च्या नवीन शेवटच्या मार्गदर्शक सूचनांनुसार ही योजना राज्यामध्ये राबवायला सुरुवात देखील करण्यात आलेली होती किंवा कशी राबवली जाणार याबद्दल त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं होतं आणि वेळोवेळी आपण त्या GR बद्दल माहिती सुद्धा घेतलेली आहे. ते व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या तीनही GR संदर्भातले व्हिडिओ त्या ठिकाणी भेटून जातील किंवा आपल्या चॅनलवरती भेटून जातील. आता योजना राबवली जात असताना आपण पाहिलं होतं की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांची नोंदणी झालेली होती. झपाट्याने, खूप मोठ्या झपाट्याने त्या ठिकाणी लाभार्थी या योजनेअंतर्गत नोंदणी करून घेत होते आणि मोठ्या प्रमाणात लाभार्थी पात्र सुद्धा या ठिकाणी होत होते. पात्र करून या योजनेचा लाभ सुद्धा त्यांना दिला गेलेला होता. मात्र या योजनेबाबत मोठ्या प्रमाणात प्रश्न निर्माण करण्यात आले होते. मग त्यामध्ये बोगस लाभार्थी असतील किंवा लाभार्थ्यांच्या चुकीच्या पद्धतीने लाभ देणं असेल, याच्यामध्ये पात्र नसलेले लाभार्थी सुद्धा लाभ घेत आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी समोर आल्या होत्या, त्यांना लाभ मिळत होता. अशा प्रकारच्या बऱ्याच साऱ्या चर्चा, बऱ्याच साऱ्या केसेस ज्याला आपण म्हणू शकतो, बऱ्याच साऱ्या गोष्टी त्या ठिकाणी समोर आल्या. आणि याच पार्श्वभूमीवरती या योजनेच्या अंतर्गत असलेल्या नियमानुसार, निकषानुसार या योजनेची पडताळणी सुरू देखील करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो, याच्या अंतर्गत 3 जुलै 2024 रोजी आणि 24 जून 2024 रोजीचा जो काही GR आहे त्या GR नुसार राज्यामध्ये जर काही लाभार्थी इतर काही शासनाच्या योजनेच्या अंतर्गत पात्र असतील आणि ते जर पुन्हा या योजनेच्या अंतर्गत नोंदणी करून लाभार्थी म्हणून पात्र झालेले असतील तर त्यांना 1500 रुपये मधून त्यांना इतर योजनेचा जो काही लाभ असणार आहे, जो काही पैसा त्या ठिकाणी मिळणार आहे तर ते पैसे, तो लाभ त्या ठिकाणी वजा करून जी काही उर्वरित फरकाची रक्कम असेल तर ती त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. जसं की उदाहरणास्तव आपण एखाद्या लाभार्थ्याला 1000 रुपयाचं मानधन दुसऱ्या योजनेतून त्या ठिकाणी मिळत आहे आणि लाडक्या बहिणीचं 1500 रुपये, तर 1500 वजा 1000 रुपये म्हणजे उर्वरित 500 रुपये हे लाडक्या बहिणीच्या योजनेमधून मिळतील आणि सुरुवातीला जे काही 1000 रुपये त्या योजनेतून मिळत आहेत तर ते तसेच सुरू राहतील. अशा प्रकारे त्याच्यामध्ये निकष त्या ठिकाणी घालण्यात आलेले होते आणि याच निकषाच्या आधारे राज्यामध्ये जवळजवळ 7,74,148 ज्या काही महिला भगिनी असतील, महिला लाभार्थी असतील तर त्या अपात्र त्या ठिकाणी करणार आहेत किंवा केले गेलेले आहेत की ज्या नमो शेतकरी असेल, PM किसान असेल तर या योजनेचा लाभ घेत आहेत. आता अशा लाभार्थ्यांना आता उर्वरित फरकाची रक्कम त्या ठिकाणी अर्थात 500 रुपयाचं मानधन हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत देण्यासाठी सुरुवात देखील करण्यात आलेली आहे. आता त्याच्यामध्ये सुद्धा एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा आहे की तुम्हाला जे काही अगोदरचे हप्ते त्या ठिकाणी आलेले होते त्या हप्ते जोपर्यंत ते 500-500 रुपये त्या ठिकाणी कट होत नाहीत, सपोज जर 1000 रुपये आले असतील तर तुम्हाला 2 महिने त्या ठिकाणी किंवा 2 हप्ते त्या ठिकाणी हप्ता लाडक्या बहिणीचा येणार नाहीत. तुमची जी काही रक्कम आहे ती पूर्णतः त्या ठिकाणी विलिनीकृत होईपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी हप्ता मिळणार नाही. त्याच्यामुळे जवळजवळ 7,74,148 महिला लाभार्थ्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फक्त 500 रुपयाचं मानधन त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता हे जे काही निकष आहेत ते निकष जुने आहेत, त्याबद्दल अगोदर GR निर्गमित केलेला आहे आणि त्याबद्दल आपण व्हिडिओ देखील बनवलेला आहे. तो व्हिडिओ मी परत तुम्हाला एकदा सांगतो की आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी भेटून जाईल, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आता याची अंमलबजावणी करण्यासाठी उशीर झाला, परंतु याच्या पार्श्वभूमीवरती आता या योजनेबद्दल वेळोवेळी काही काही ना काहीतरी नवीन बातम्या छापल्या जातात, ज्याच्यामुळे योजनेमध्ये काही नवीन निकष झालेले आहेत का, योजनेत काही बदल झाला आहे का आणि नवीन GR आलेला आहे का, असे जे काही प्रश्न होते तर त्यांचं उत्तर स्पष्ट आहे की या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा नवीन बदल झालेला नाहीये किंवा नवीन बदल केलेला नाही. जे काही अगोदरच्या GR मध्ये नियम अटी होत्या त्याच आहेत, याच्या व्यतिरिक्त कोणताही लाभार्थी अपात्र करण्यात आलेला नाहीये. अशा प्रकारची माहिती आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेली आहे. याच्यामुळे जर योजनेबद्दल पसरवल्या जाणाऱ्या ज्या काही अफवा होत्या, बातम्या होत्या किंवा जे काही संभ्रम होते, हे फक्त बातमी होते, ते फक्त अफवा होत्या. त्यामुळे कुठल्याही लाभार्थ्यांना घाबरायची गरज नाहीये. तुम्ही जर पात्र असाल, तुम्ही जर त्या निकषात बसत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी लाभ भेटत जाणार आहे. परंतु ज्या काही महिला लाभार्थी आहेत, ज्या PM किसान असेल, नमो शेतकरीचा लाभ घेत असतील, त्यांना मात्र येणारे हप्ते किंवा आता वितरित होणारे हप्ते हे फक्त फरकाची जी काही रक्कम असणार आहे, साधारण ती 500 रुपयेच असणार आहे, तर ती प्रति महिना त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याला कारण आहे निकष आणि या निकषांना नुसार दिला जाणारा लाभ. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातील एक अतिशय महत्त्वाचा अपडेट होतं की जे सध्या आपण ज्याला मार्केटमध्ये ज्या काही बातम्या फिरत आहेत तर त्या बातम्यांवरती फुल स्टॉप लावण्यासाठी हे जे काही अपडेट होतं तर ते आपण घेऊन आल्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा नमो शेतकरी किंवा PM किसानच्या लाभार्थी आहात का, तर तुम्हाला एकूण खात्यावरती पैसे किती येत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.